नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुण्यश्लोक राजमाता महाराणी अहिल्यादेवींचे कार्य लोककल्याणकारी राज्य शासनाचा आदर्श नमुना, पृथ्वीराज पाटील यांचे प्रतिपादन. पुण्यश्लोक राजमाता महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या कार्याने सामाजिक समाजहित, धर्मरक्षण आणि जनकल्याण या मूल्यांना सर्वोच्च मान दिला. एका स्त्रीचं नेतृत्व केवळ राजसिंहासनापुरतं मर्यादित न राहता ते समाजाच्या सर्व स्तरांपर्यंत पोहोचू शकतं हे त्यांनी कार्यातून दाखवून दिलं. त्या एक द्रष्ट्या प्रशासक, न्यायप्रिय नेत्या, धर्मपरायण समाजसुधारक, स्त्री सक्षमीकरणाच्या आद्य पुरस्कर्त्या होत्या. त्यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त त्यांचे स्मरण त्यांच्या विचारांमधून नव्यानं प्रेरणा देणारे आहे. त्यांच्या प्रशासन आणि सामाजिक कार्यात धर्म, न्याय, लोकसेवा, नीतिमूल्यांचे सखोल अधिष्ठान होते. अहिल्यादेवींनी एक पारदर्शक, न्यायपूर्ण आणि लोकाभिमुख राज्यकारभार चालवला. अहिल्याबाई दररोज प्रजेसोबत संवाद साधत, त्यांच्या अडचणी समजून घेत आणि न्याय देत. हे त्यांचे कार्य आजच्या लोकशाही व्यवस्थेलाही सुद्धा मार्गदर्शक ठरावे असेच आहे, असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले आहे. ते आज काँग्रेस भवन येथे अहिल्यादेवींच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित अभिवादन कार्यक्रमात बोलत होते. पृथ्वीराज यांनी पुढे म्हटलं आहे की अहिल्यादेवींनी प्राचीन आणि पवित्र स्थळांचे जीर्णोद्धार करून त्यांनी भारतीय सांस्कृतिक एकात्मतेचे धागे पुन्हा मजबूत केले. याशिवाय देशभर त्यांनी शेकडो धर्मशाळा, घाट, कुंड, विहिरी, अन्नछत्रे आणि विश्रामगृहे उभारली. हे कार्य कोणत्याही जाती धर्माचा भेद न करता सर्वसामान्य जनतेसाठी केले गेले. त्यांच्या या पुढाकारामुळे हजारो लोकांना निवारा, अन्न, आधार मिळाला. त्यांचे हे सामाजिक कार्य लोककल्याणकारी राज्य शासनाचा आदर्श नमुना आहे. भारत सरकारने त्यांच्या स्मृतींना वंदन म्हणून टपाल तिकीट प्रकाशित करून त्यांच्या कार्याला उजाळा दिला आहे. राज्य शासनाने त्यांच्या सन्मानार्थ महिला उन्नतीसाठी योजना जाहीर केल्या आहेत. अहिल्यादेवींचे भरीव कार्य आजही महिला उद्योजकांसाठी मार्गदर्शक ठरते. आज सांगलीत काँग्रेस भवन येथे सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सौ मालनताई मोहिते व शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. यावेळी अजित ढोले यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. यावेळी अनिल मोहिते, अमित पारेकर, मालनताई मोहिते, पैगंबर शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अरुण पळसुले, नामदेव पठाडे, मीना शिंदे, सीमा कुलकर्णी, सुरेश गायकवाड, मुफीद कोळेकर, विक्रम कांबळे, विवेक अंकलेकर, विक्रम सिंह उर्फ राजू पाटील, शिवाजी सावंत, विठ्ठलराव काळे, अमोल पारेकर, महेश माने, गणेश वाघमारे, कोल्हापूरचे माळी, काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी आभार सौ प्रतीक्षा काळे यांनी मानले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.